महाराष्ट्रात प्रथमच मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानावर मी सापशिडी तयार केलेली आहे. प्रत्येकाला हे अभियान हसत खेळत साध्या सोप्या पद्धतीने चटकन समजावे या मुख्य उद्देशानं मी तयार केलेले आहे. नमस्कार, मी रविंद्र इंगोले सर, लेखक तथा मनरेगा राज्य प्रशिक्षक, EGS Ingole sir YouTube चॅनलचे कंटेंट क्रिएटर आपले स्वागत करतो. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत स्थानिक स्वराज्य संस्थेला 1902 पुरस्कार देण्यात येणार आहे. त्याची रक्कम 245 कोटी 20 लक्ष इतकी आहे. 17 सप्टेंबरला ग्रामसभेच्या माध्यमातून ग्रामपंचायतने सहभाग घेतलेला आहे. 100 दिवसात 100 गुणाचा पेपर सोडवल्यास ग्रामपंचायतीला 5 कोटीचा पुरस्कार मिळू शकतो. सापशिडीविषयी माहिती पाहूया. एकूण 64 घरं आहेत. काही घरे विशेष आहेत, काही घरे प्रोत्साहन देणारे आहेत, काही घरे धोक्याचे आहेत. सोंगटीच्या साहाय्याने हे खेळ खेळू शकतो. ज्या घरात प्रतिनिधी जातो त्याचे महत्त्व सांगतो. 2 गट तयार करून त्याचा एक एक प्रतिनिधी या सापशिडी खेळामध्ये आपण उभा करतो. यासाठी 10 बाय 10चं एक बॅनर लागते. काय करावे आणि काय करू नये लगेच लक्षात येते. या सापशिडीमध्ये एकूण 64 घरं आहेत. प्रत्येक घराचे 5-5 उपमुद्दे आहेत. एकूण 300 मुद्द्यावर आपण सहज साध्या सोप्या पद्धतीने समजून घेऊ शकतो. हा सापशिडी खेळ आपण 2 माध्यमातून खेळू शकतो. एक साध्या पद्धतीने आणि 2 गटामध्ये एक एक प्रतिनिधी उभा करून आपण हा खेळ खेळू शकतो. हा खेळ समजण्यासाठी एवढा साधा सोप्या पद्धतीचा आहे आणि हे अभियान आपल्याला चटकन पटकन कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहील. त्यामध्ये दिलेला आहे MSPA म्हणजेच काय, म्हणजे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान. माननीय श्री मल्लीनाथ कलशेट्टी साहेब, माननीय श्री भाऊसाहेब बहिरट साहेब, माननीय श्री श्रीधर कुलकर्णी साहेब यांनी खूप मोठं सहकार्य मला केलेलं आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानामध्ये 100 गुणाचा पेपर असणार आहे. त्यापैकी 40 गुणाचं मार्गदर्शन माझा गाव माझी जबाबदारी मी समृद्ध तर गाव समृद्ध या पुस्तकामध्ये मी नमूद केलेले आहे. ज्यांना कोणाला हे पुस्तक पाहिजे असेल त्यांनी 9764232651 या मोबाईल नंबरवर संपर्क करावा. माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, माननीय श्री जयकुमार गोरे साहेब ग्रामविकास मंत्री यांनी खूप चांगलं अभियान आणलेलं आहे. हे अभियान साध्या सोप्या पद्धतीने सहज कळावे म्हणून मी हे सापशिडी तयार केलेली आहे. लवकरच मी त्यांना भेट देणार आहे. माननीय श्री दत्ताभाऊ काकडे साहेब यांनी सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र त्यांच्या संघटनेचा या वरच्या साईडला नाव टाकून ही अभियान चांगल्या पद्धतीने त्यांनी राबवावं याकरिता ही सापशिडी पाठवलेली आहे. त्यांचं अभिनंदन करतो. तसेच तुम्हीही या वरच्या साईडला नाव टाकून शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवू शकता. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानावर मी सापशिडी तयार करावी अशी संकल्पना माननीय श्री DB Giri साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायत विभाग, जिल्हा परिषद नांदेड यांनी मांडलेली आहे आणि ती मी पूर्ण केलेली आहे. श्रीमती मेघना कावली मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड यांच्या हस्ते शुभारंभ झालेला आहे. धन्यवाद.